ताकतोडा येथील शेतकऱ्यांनी चक्क गावातच आमरण उपोषण केले सुरू. सविस्तर वृत्त असे की हिंगोली जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, गेल्या वर्षीचा पीक विमा द्या, नाहीतर इच्छा मरणाची परवानगी द्या आम्हाला, अशी मागणी करत शेतकऱ्यांनी ताकतोडा गावातच सुरू केले आहे आमरण उपोषण. हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी सततची नापिकी आणि शेतकरी कर्जबाजारी झाला आहे. यामुळे हिंगोली जिल्ह्यात शेतकरी आत्महत्यांचे सत्र सुरूच आहे. गेल्या वर्षी खरीप रब्बी हंगामात अतिवृष्टी परीच्या परतीच्या पावसाने शेती पिकांचे नुकसान केले होते. त्यामुळे येथील शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी बँकेकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड केली नाही. यामुळे यावर्षी खरीप पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांना बँका पीक कर्ज देत नाही. यामुळे पेरणी करावी की नाही, यामुळे हिंगोली जिल्ह्यातील ताकतोडा येथील शेतकऱ्यांनी चक्क गावातच आमरण उपोषण सुरू करत संपूर्ण कर्जमाफी, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त, गेल्या वर्षीचा पीक विमा द्यावा, नसता इच्छा मरणाची परवानगी द्या, अशी मागणी हिंगोली जिल्ह्यातील ताकतोडा येथील शेतकऱ्यांनी केली आहे. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News टीव्ही चॅनलचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील हिंगोलीकर यांनी ताकतोडा येथील घेतलेली प्रतिक्रिया.
बघा, हिंगोली जिल्ह्यामध्ये व इतर महाराष्ट्रामध्ये मागील तीन वर्षापासून गंभीर स्वरूपाचा दुष्काळ असतानाही सरकारचं शेतकऱ्याप्रती लक्ष नाही. या अनुषंगाने सरकारनं कुठेतरी आमच्यावर लक्ष द्यावं या हेतुपोटी आम्ही या ठिकाणी म्हणजे आमरण उपोषण चालू केलेले. आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय. आमची प्रमुख मागणी अशी आहे की सरकारने आमच्या जे आज सातबाऱ्यावर कर्जाचा बोजा झालेला आहे हा आमच्या सातबाऱ्याला सहन होईनासा झाला आहे, त्यामुळे सरकारने आमचं कर्ज माफ केलं पाहिजे, ही तर आमची प्रमुख मागणी आहे. आणि ही मागणी करण्याची वेळ का आली तर आम्हाला सरकारकडून ज्या मदती होतात ती मदत एक छदामही आम्हाला मिळत नाही, पीक विमा मिळत नाही, दुष्काळी अनुदान मिळत नाही. तेरा हजार सहाशे सरकारनं जाहीर केलं आणि दोन दोन हजार आमच्या पदरामध्ये टाकले, एवढ्यानं आमची शेती होत नाही. आज आमच्या शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ या सरकारनं आणून ठेवलेली आहे. त्यामुळे सरकारने कुठेतरी आता कर्जमाफी करून शेतकऱ्यांना धीर देणं अपेक्षित आहे.
सध्या दोनच मुद्दे गाजत आहेत, एक कर्जमाफी आणि दुसरं मराठा आरक्षण.
माफी आणि पीक विमा भेटावं म्हणून आणि वन पर्या वन पर्याचा त्रास आहे, कर्ज भरूनही माफ होत नाही.
तुमच्याकडे शेती किती आणि घेतले?
की आमच्याकडे हे साडेचार एकर कर्ज घेतलेलं आहे, चार लाख.
गेल्या वर्षी पीक पाणी कसं झालं?
पाऊस बरोबर नसल्यामुळं यावर्षी तसंच आता पेरली सोयाबीन तर अजून निघलीच नाही.
जर शासनाने तुमच्या माग
पूर्ण होसतो
आता उद्या
मागणी राहणार आहे कर्जमाफी, पीक विमा भेटाव भरलेला. पुन्हा बँकेनं आमच्याकडून एकदा दोन हजार दोन साली विमा घेतला होता माणसाचा, दोन हजार रुपये वर्षाला भरा म्हणे, दहा वर्ष भरा, पन्नास हजार तुम्हाला देऊ, त्याचा काय मेळ नाही होता. माघारीच नोटीस देता न देता त्यानं जमा करून घेतला. कर्जाचा बांड होता, पण त्याची मुदत असते ना, आमचे पैसे दुप्पट झाले असते ना, आम्हाला नोटीस द्या पाहिजे होती तुम्ही कर्ज भरा म्हणून, माघारी त्यानं बांड मोडला.
शेतकऱ्याला पीक विमा द्यायला सरकार तयार नाही. या ठिकाणी आमचं जे काही आ, सरकारनं आमच्या सोयाबीनला भाव दिला नाही, आमच्या कापसाला भाव दिला नाही, म्हणून हे काही जे आमचे प्रमुख पिकं आहेत ते आमच्या घरामध्ये माल पडलेला आहे. आणि याच कारणामुळं सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं आज आम्ही कर्जबाजारी झालेलो आहे. ते कर्ज आम्ही फेडायचं कसं? आमच्याकडे कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी विकण्यासाठी काही नाही, आमच्या बँकेकडे आमच्या शेत्या गहाण पडलेल्या आहे. म्हणून या सरकारनं आमचं कर्ज माफ केलं पाहिजे. आणि तुम्ही म्हणता कर्ज या मराठा आरक्षण किंबहुना इतर आरक्षणाचा मुद्दा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तर आरक्षणाचा जो प्रश्न आहे हा शेतीच्या शोषणातूनच जन्मलेला आहे. एकतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला सोयाबीन एक क्विंटल जर कापूस विकला तर एक तोळाभर सोनं यायचं, परंतु आजची जर परिस्थिती पाहिली तर एक तोळा सोनं आज पंच्याहत्तर हजाराचं आहे आणि एक क्विंटल कापूस. मुळातच हे जे आरक्षणाचा प्रश्न आहे हा शेतीच्या शोषणातून जन्मलेला आहे. एकतर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला एक क्विंटलभर जर कापूस विकला तर एक तोळाभर सोनं यायचं, परंतु आजची परिस्थिती अशी आहे एक तोळाभर सोनं जर घ्यायचं असलं तर ते पंच्याहत्तर हजार रुपयाचं आहे आणि एक क्विंटल जर कापूस विकायचा असला तर तो साडेसहा हजार ते साडेसात हजार आहे. म्हणजे आमच्या मालाला जर भाव असता तर आम्ही तिकडे शिक्षणाकडे किंबहुना आरक्षणाकडे जास्त वळलो नसतो. म्हणजेच जो काय आरक्षणाचा मुद्दा आहे तो शेतीच्या शोषणातूनच जन्मलेला आहे. म्हणून तुम्ही शेतकऱ्याकडे लक्ष द्या, शेतकऱ्याच्या मालाला भाव द्या, शेतकऱ्यावर जे काय आर्थिक नुकसान आहे त्या आर्थिक नुकसानीकडे तुम्ही लक्ष द्या. आज शेतकऱ्याची आत्महत्येची टक्केवारी महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे. तुम्ही सांगितलं होतं की हा महाराष्ट्र आम्ही शेतकरी आत्महत्यामुक्त करतोय, परंतु तुमच्या या बाबीकडं तुम्ही या शेतकऱ्याकडे लक्ष न दिल्यामुळं शेतकरी हा रोज मरतोय. म्हणून आमची मागणी आहे की तुम्ही या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केला पाहिजे, त्यांना दिलासा दिला पाहिजे. आज जर तुम्ही शेतकऱ्याकडे दुर्लक्ष केलं तर या महाराष्ट्रातले शेतकरी किड्यामुंग्यासारखे मरतील. म्हणून तुम्हाला जर राज्यकारभार करायचा असेल तर तुम्ही शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये जर अशी परिस्थिती निर्माण व्हायची तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी धान्याचे कोठाराच्या कोठारा खुले करून तेव्हाची जनता जगवली. परंतु हे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राज्य करतंय, परंतु शेतकऱ्याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करतंय. गाव.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.